तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. गाईस, आता दुपारचा टाईम आहे, तर मी काय केलं हे बघा, आम्ही का नाही <clears throat> मटण एक बनवलेलं आहे आणि हे आहे लच्छा पराठा. तर लच्छा पराठा पण आम्ही घरीच बनवलेला आहे गाईस. बघा ना किती सुंदर आहे हो, हे बघा, वाव, बघितलं का? एकदम लच्छे बाहेर बराबर एकदम लच्छे निघाले, बघितलं का? तर का नाही मी आता जेवणार आहे म्हणून शनी म्हणलं चला. तर ह्या बघा, आपण लच्छा आपण घरी बनवला आहे गाईस. ह्याला का नाही मैदा, थोडीशी साखर, हे ते सगळं टाकून शनी इतकं छान पीठ मळलेलं आहे आणि खूप सुंदरपैकी आहे बघा. बघा लच्छा, अरे सॉरी, ह्या बघा लच्छा बघितला का? किती सुंदर बनवलेलं आहे, बघितलं का? तर का नाही ह्या बघा, बघितलं का? लच्चे रे लच्चे रे आणि मटण एक. हे बघा किती सुंदर आहे. तुमचं स्वागत आहे, तुमचं स्वागत आहे. मला खूप आवडतं मटण. हा, चिकन नाही बरं का, बकऱ्याचं मटण आवडतं मला खूप. बघा, आणि बटर लावून आपण ह्याला शेकलेलं आहे. सुंदर लागायला या. हम्म. हम्म. नमस्कार नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. हॅलो फ्रेंड, आपलं जेवण खूप यामी यामी. या जेवायला. झाले का जेवण? लच्छा घरी बनवलेलं जेवण ती घरी बनवलेलं असतं माहिती आहे का? बाहेरचं जेवण कधी माणूस आनंद घेत नाही बाहेरची जेवणाचा. मला तर बिलकुल आवडत नाही बाहेरचं जेवण बरं का गाईस. मी घरचं जेवण मनापासून खाते मी खरंच.
कोणी काय पण म्हणा, घरी बनवलेलं जेवण खूप सुंदर असतं बरं का. हॉटेल. तर नमस्कार, स्वागत आहे. Thank you, bye bye.